नमस्कार मैत्रिणींनो, हे प्लेन वेल्वेटचा मी तुम्हाला वन पीस दाखवणार आहे आहे फिश कट म्हणू शकता किंवा बॉडी शेमिंग नऊ ते दहा वर्षाच्या मुलीसाठी मी दाखवते. तर हे दोन मीटर फॅब्रिक आहे. तर दोन मीटरमध्ये नऊ ते दहा वर्षाच्या मुलीचा होऊन जातो, उंचीनुसार कमी जास्त होऊ शकतो. तर खूप छान माहिती सांगितली आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी मी एक स्केलच्या साहाय्याने एक सरळ रेष मारून घेतली. फोर फोल्ड कपडा करून ठेवलेला आहे. त्यानंतर मी शोल्डर घेतलं पाच इंच आणि मोंडा साडेपाच इंच घेतलेला आहे. हे बघू शकता तुम्ही. आपलं छातीचं मार्किंग चोवीस छाती, कंबर तेवीस, सीट घेर सव्वीस असं आपलं माप आहे. तर यानंतर यानंतर मी हे बघा चेस्ट चोवीसची आहे, तर त्यामध्ये अर्धा इंच ॲड करून मी साडेसहावरती मार्क केलं आणि तिथून पुढे दोन इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घेतली. यानंतर आपण कमरेचं माप माप काढणार आहोत. तर आपले पोटापर्यंत जेवढी येते उंची तेवढी बघायची. तर मी साडेबारावरती मार्क केलं आणि सीट घेर हा मी वीस वीसवरती टाकला आणि हे बघू शकता तर तेवीस आहे, तर मी साडेसहाचं घेतलेली आहे मार्किंग. अर्धा इंच यामध्ये पण मी प्लस केलेला आहे आणि दोन इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन. हे कमरेचं माप आहे. आपण टॉपची कशी मार्किंग करतो सेम तशीच मार्किंग आहे. फिश कट वन पीस म्हणू शकता, खूप छान दिसतो, लहान मुलींना खूप आवडतो, फॅन्सी काहीतरी वेगळं घालण्यासाठी. त्यानंतर सीट घेरची मार्किंग टाकली आपण. तर सीट आप सीट घेर आपला सव्वीस होता, तर त्यामध्ये मी अर्धा इंच ॲड करून सात आणि शिलाई मार्जिन दोन इंच असं इथे पण मी टाकलेलं आहे. तर आपले तिन्ही पॉईंट तयार झालेले आहेत, चेस्ट, कंबर आणि सीट घेर. तर आधी फिटिंगची स्केलच्या साहाय्याने आपण फिटिंग टाकून घेऊया आणि यानंतर आपण पूर्ण उंची मोजायची. हे बघू शकता तुम्ही, मी पूर्ण उंची घेते. तिथून खाली चाळीस इंच उंची होती, तर मा मुलीची उंची ही चाळीस इंच होती, तर त्यामध्ये मी दीड इंच ॲड करून साडे एक्केचाळीसवरती मी मार्किंग केलेली आहे. आणि तिथून खाली तीस इंचापर्यंत, म्हणजेच आपण मांड्यांच्या तिथून पण फिटिंगमध्येच येणार असल्यामुळे आपण तिथे पण फिटिंग टाकणार आहोत. तर तिथे पण आपण सव्वीस इंचाचीच फिटिंग टाकणार आहोत. थोडेसे पुढे मार्किंग घेणार आहोत, कारण उठाय बसायला परत प्रॉब्लेम होऊ शकतो त्यामुळे.
आणि इथून पुढे आपण चार इंच एक्स्ट्रा घेऊन तिथून गोल आकार देऊन कट करून घेणार आहोत. गुडघ्यापासून खाली हा घेर असतो आणि गुडघ्यापासून वरती फिटिंगमध्ये ड्रेस असतो, तर खूप छान दिसतो. बघा, मी पूर्ण मार्किंग केली आणि त्याला गोल आकार देऊन घेतला. हे बघू शकता तुम्ही, मी आकार देत आहे. आपण फिश कट साठी फिश कट ड्रेससाठी असा आकार देऊन घेऊया. आणि हे मी पूर्ण पार्ट कट करून घेते. तर तुम्हाला ना मी कट केल्याच्या नंतर दाखवते. तर जे आपण मोंढ्याचा आकार द्यायचा राहिला होता तो मोंढ्याचा आकार देऊन घेतला, हे बघू शकता. आणि आपण गळा रुंदी दोन इंच घेतलेली आहे आणि आपण गळ्याची मार्किंग ही पाच साडेपाच इंचावरती केलेली आहे. समोरील गळा गळा हा व्ही आकार देणार आहे मी. आधी ॲक्च्युली पाना आकार देणार होते, पण नंतर म्हटलं व्ही आकार छान दिसतो ह्या ड्रेसवरती, म्हणून मी व्ही आकार देणार आहे. आणि व्ही हा कॅनव्हासवरती मी काढून कॅनव्हास लावणार आहे, कारण वेल्वेट खूप सटकतं आणि फिनिशिंग येत नाही, त्यामुळे कॅनव्हास लावल्यावर खूप छान फिनिशिंग येते. तुम्ही पण आधी हा गळा कट करून म्हणजे मार्क करून कॅनव्हासवरती आखून घ्यायचा. हे बघा, मी पूर्ण कटिंग करून घेतलं. हे आपलं कटिंग झालेलं आहे. तर चला मी तुम्हाला स्टिचिंग दाखवते. तर हे बघा, मी कॅनव्हासवरती तुम्हाला बोलले होते, तर मी असं कॅनव्हास काढलेलं आहे आणि पूर्ण खाली हा वेल्वेटचाच कपडा लावून जॉईंट करून घेतलेला आहे आणि साईडनी फोल्ड करून कॅनव्हासवरती दुमडून घेतलेला आहे. त्यानंतर ना याचं सेंटर काढून घ्यायचं, हे बघा, आणि तिथे एक कट टाका कट टाकायचा आणि जे आपण कॅनव्हासवरती गळा आखला होता याचं पण सेंटर काढायचं आणि हा पण त्याच्यावरती टाकायचा. आणि हे उलट म्हणजे सव्वासं ठेवायचं, हे फॅब्रिक सव्वासं ठेवायचं आणि कॅनव्हासचा पार्ट त्यावरती उलटा ठेवायचा. आणि वेल्वेट खूप सटकतं, तुम्ही शिलाई करताना नक्की काळजी घ्या. मला खूप परेशान केलं तसं तर ह्या ड्रेसनी. आणि मी पिन लावून घेतली.
आणि यानंतर आपण याला स्टिच करणार आहोत. लक्षात ठेवा, जे मेन फॅब्रिक आहे ते बरोबर ठेवायचं आणि कॅनव्हास आहे तो त्यावरती उलटा ठेवायचा, म्हणजे पलटी करून आतून जाईल. कट करून घेतलं हे दोन्ही पण कॅनव्हासचं पण पार्ट कट केला मी आणि मेन पण. जे कट देतो आपण यामुळे फिनिशिंग खूप छान येते. हे बघा, पलटी करून मी दापटीप टाकून घेते आणि पूर्ण शिलाई करून घेते सगळ्या बाजूने व्यवस्थित. कपडा सटकत नाही याची नक्की काळजी घ्यायची, कारण वेल्वेट खूप सटकतं. आणि अशा प्रकारे मी पूर्ण गळा स्टिच करून घेतला. खूप छान फिनिशिंग आली आहे, बघू शकता तुम्ही. आणि मी बॅक पार्टला ना चेन बसवली आहे आणि बॅकचा गळा आखून म्हणजे तो पण फक्त चेन बसवून घेतलेली आहे, बाकी काहीच केलेलं नाही. आणि शोल्डर अटॅच करून घेतले, हे बघा. आणि यानंतर मी इथे लेस लावणार आहे पुढच्या भागाला, त्यामुळे मी जे कमरेचा पार्ट आहे साडे बा बारावरती अर्धा इंच आपलं ह्याच्या म शोल्डरमध्ये गेलं, त्यामुळे काय केलं मग बारावरती स्टी म्हणजे मार्किंग केली आणि लेस लावायला घेतली. लेस लावल्याने छान दिसतं आणि फिटिंगपर्यंतच लेस लावली मी, बाकीचं जे एक्स्ट्रा फॅब्रिक होतं तिथं लेस नाही लावली आणि डबल लेस लावली मी. तुम्ही सिंगल जरी मोठी एक इंचाची लेस आणली आणि ती लावली तरी चालतं, पण ही अर्धा इंचाची होती त्यामुळे मी डबल टाकली. एक इंचाची आपली एक दीड इंचाची तयार झाली. त्यानंतर मी गळापट्टी ही बसवून घेतली दोन्ही बाजूंनी. आणि आता मी फिटिंग सांगते तुम्हाला कशी टाकायची. जे आपलं मोंड्याचं आहे साडेपाच, त्यावरती मी एक अर्धा इंच एक्स्ट्रा करायचं, ॲड करायचं, कारण अंगावर माप घेतलं की लहान मुलांमध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं. आणि जेवढं तुमची चेस्ट, कंबर, सीट घेर आहे त्यानुसार तुम्ही मार्किंग करू शकता. याची फक्त कटिंग महत्त्वाची आहे, बाकी नंतर कटिंग केली की कसा ड्रेस शिवायचा बरोबर आपल्या लक्षात येतं. तर कटिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला जास्त तर सविस्तर सांगितला आहे. आणि याला मी सर्व बाजूनी शिलाई टाकून घेतली आणि सीट घेरपर्यंत झालं की तिथून खाली सरळ शिलाई मारून घ्यायची. आणि पूर्ण मी ड्रेस असा स्टिच करून घेतला. आणि हे बघा, खालून दाब खालून फोल्ड करून पण मी टीप टाकून घेतली. तर असा आपला ड्रेस रेडी झाला आहे. कसा वाटला नक्की सांगा. Bye, take care.